पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 8 ऑक्टोबर 2025 रोजी नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन झालं. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, नवी मुंबई विमानतळाच्या नावावरून स्थानिक पातळीवर मोठा संघर्ष सुरू आहे. या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्यात यावं यासाठी स्थानिकांनी, भूमिपुत्रांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारलेलं आहे. आणि जेव्हा मागच्या महिन्यात ऑक्टोबर 2025 मध्ये हे उद्घाटन होणार होतं तेव्हा तर हाच संघर्ष निर्माण होऊ नये म्हणून उद्घाटनाचे निमंत्रण दिबा पाटील यांच्या कुटुंबियांना दिलं गेलं आणि जिकडे जिकडे साईन बोर्ड होते तिकडे नाव झाकून ठेवलं होतं आणि तत्काळ बदलून ठेवलं होतं. हे सगळे विरोधकांनी आरोप केले. आता उद्घाटनाला एक महिना उलटून गेलाय आणि एक नवी माहिती माध्यमांमधून समोर येते की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची 25 डिसेंबर पासून विमान सेवा जी आहे ती सुरू करणार आहे आणि याचं ख्रिसमसच्या दिवशी पहिलं टेक ऑफ होईल या विमानतळावर. आता विरोधकांचे प्रश्न आहेत, हाच दिवस नक्की का निवडला गेलाय? हा मुहूर्त ख्रिसमसचा आहे की अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीचा आहे? आणि मग पुन्हा या विमानतळाचं नाव महाराष्ट्र शासनाने वाजपेयी यांच्या नावावर टाकण्याचा नवा निर्णय घेतलाय का, असा संभ्रम स्थानिकांमध्ये निर्माण झालाय. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, माध्यम सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 25 डिसेंबर नंतर नवी मुंबई विमानतळ फक्त 12 तासांच्या एक कामकाजाने सुरू राहणार आहे आणि इंडिगो आणि अकासा या दोन विमान कंपनीने विमान सेवाचे वेळापत्रक देखील जाहीर केलेलं आहे. अकासा एअरच्या अधिकृत वेबसाईटने 25 डिसेंबर 2025 पासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून प्रवासी उड्डाणे सुरू करण्याची घोषणा केली असून अशी घोषणा करणारी ही पहिली एअरलाईन ठरलेली आहे. मात्र या सगळ्यात 25 डिसेंबरला सुरू होणारी ही सेवा त्याच्या मुहूर्तामुळे वादात आलेली आहे. 25 डिसेंबर रोजी एकतर ख्रिसमस आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आहे. आता जर विरोधक महाराष्ट्र सरकारवर टीका करत म्हणतील की बघा कसे ख्रिसमसला विमानतळ सुरू करायचा घाट घातला यांनी, तर सत्ताधारी म्हणतील काही, त्या दिवशी तर अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आहे. विरोधक काही म्हणतात. मग विरोधकांनी याच पार्श्वभूमीवर सत्ताधारींना मग घेरण्यासाठी एक नवा प्रश्न उपस्थित केलाय. महाराष्ट्र सरकार दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला देणार आहे का? कारण उद्घाटन झालं तरी नाव घोषित नाही झालंय, आता पहिलं विमान लॉन्च होतोय तरी नाव घोषित नाही होत आहे. मग स्थानिकांमध्ये हा नावाचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का की सत्ताधाऱ्यांना या मुहूर्तापासून विमानतळाला देखील अटलजींचंच नाव द्यायचं आहे, जे त्यांनी 25 डिसेंबरला एक ठेवलेलं आहे त्यावरून.
आणि जर तुम्हाला मुहूर्तच हवा होता तर दिबा पाटील यांचा जन्म 13 जानेवारीला झालेला आहे. 25 डिसेंबरच्या पुढच्या 20 दिवसात त्यांच्या जयंतीनिमित्त पण विमानतळ सुरू करता आलं असतं. म्हणजे सरकारला हे नाव द्यायचंच नाही आहे का, असा प्रश्न विरोधक सातत्याने उपस्थित करतायत. आता या सगळ्यात स्थानिक मंडळी देखील आक्रमक झाले. दिबांचं नाव विमानतळाला देण्यासाठी आगरी कोळी समाज पुन्हा आंदोलन करणार आहे. त्यांचं म्हणणं आहे, मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यांना आश्वासन दिलं होतं विमानतळाला दिबांचं नाव देण्यात येईल म्हणून, परंतु आता 3 डिसेंबर पर्यंत फक्त वाट पाहिली जाईल, त्यानंतर पुन्हा आंदोलनाचं हत्यार जे आहे ते उपसलं जाईल, अशी प्रतिक्रिया आगरी कोळी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष नितेश पाटील यांनी दिलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, नेमक्या या 25 डिसेंबरच्या मुहूर्तामागे काय कारण असावं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्यात एवढी दिरंगाई होत असल्याने त्याचं कारण काय असेल, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.